मालगाव ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात दिरंगाई होत असल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी मिरज पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांवर प्रश्नाचा भडीमार करत चांगलेच धारेवर धरले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस गैरहजर असलेले मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाईसाठी उपसरपंच तुषार खांडेकर यांनी पंचायतीसमोर सुरू केलेल्या ठिय्या आंदोलनास भेट दिली. उपसरपंच तुषार खांडेकर यांच्याशी चर्चा केली, तसेच गट विकास अधिकाऱ्यांचीही त्यांनी भेट घेऊन कारवाईबाबत चर्चा केली. महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीस गैरहजर राहणं ही बाब कारवाईसाठी पात्र आहे. दिनांक पंधरा एप्रिल रोजी तक्रार दिली असताना प्रशासन कारवाईसाठी दोन महिन्याचा कालावधी लावत असेल तर पंचायत समितीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होते. प्रशासन ग्रामविकास अधिकाऱ्यांना पाठीशी घालत आहे का? यांसह ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या चुकीच्या कारभारांसह अनेक प्रश्नांचा भडीमार करत गटविकास अधिकाऱ्यांना धारेवर धरले. गटविकास अधिकारी डॉक्टर संध्या जगताप यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांवरील कारवाईबाबत चौकशी समितीच्या अहवालानंतर कारवाई करण्यात येणार असल्याचं दबडे यांना सांगितलंय. यावेळी राष्ट्रवादीचे युवक उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, सचिन कांबळे, सुलेमान मुजावर, देशभूषण उपाध्ये, पिंटू नाईक, प्रदीप सावंत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशासनाकडूनही दिशाभूल करण्याचा प्रयत्न होत आहे, त्यामुळे ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाईबाबत व पंचायत समितीच्या कारभाराची चौकशीची आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची भेट घेऊन मागणी करणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी सांगितलं आहे.
मालगाव गावामध्ये चौदा एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जो ग्रामपंचायत कार्यक्रम घेण्यात आला होता, त्या सदर कार्यक्रमास मालगाव ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे त्यावेळेला कार्यक्रमात उपस्थित होते. अशी तक्रार मालगाव गावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांनी पंधरा एप्रिलला दिलेली असताना सुद्धा गेले तीन महिने प्रशासनानं कोणतीही कार्यवाही केली नाही. त्यामुळं प्रशासनानं जाणीवपूर्वक त्या सुरेश जगताप यांना पाठीशी घालण्या घातलेलं आहे. त्यामुळं आमचे मित्र तुषारभाऊ खांडेकर व ग्रामपंचायत सदस्य कपिलदादा कबाडगे दोघंजण उपोषणाला बसले आहेत. यांना आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राचा पाठिंबा आहे. तरी सांगली जिल्हा प्रशासनाने तात्काळ या आंदोलकांना न्याय द्यावा आणि जे सुरेश जगताप यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करावी, अन्यथा न्यायालयात आम्हाला राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांची भेट एक शिष्टमंडळ घेऊन भेट घेणार आहे आणि कारवाईची मागणी करणार आहे.